कुख्यात बिल्डर सलमान डोलारे याचा आणखीन एक नवा कारनामा समोर आलाय. या प्रकरणामध्ये कल्याणच्या तलाठ्याची बनावट सही आणि बनावट शिक्का मारलेला आहे. त्याचा वापर जमीन मोजणी आणि मिळकत पत्रिकेवर नाव नोंदवण्यासाठी केला गेलाय. अशा प्रकारे तलाठी आणि शासनाची फसवणूक केल्याची बाब आता उघडकीस आली आहे. या प्रकरणी तलाठी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार महात्मा फुले पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. धक्कादायक म्हणजे डोलारे याच्या विरोधामध्ये यापूर्वी देखील फसवणुकीचे गुन्हे दाखल झाले. तो फरार आहे आणि पोलिसांना तो नेमका का सापडत नाही हा मोठा प्रश्न आता निर्माण झालाय. कल्याणमध्ये युसुफ हाईट ही बिल्डिंग बेकायदा इमारत उभारल्या प्रकरणी बिल्डर डोलारे याच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. त्याचबरोबर अन्य एका इमारतीचं आणि बंगल्याचं बेकायदा बांधकाम केल्याची बाब देखील उघड झाली होती. या प्रकरणात देखील पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. तसेच एका जागेच्या प्रकरणामध्ये त्याने एकाची फसवणूक केली होती. फसवणूक प्रकरणी विविध गुन्हे दाखल असताना आता डोलारे यांनी तलाठ्याची बनावट सही करून त्यावर तलाठ्याचा बनावट शिक्का देखील मारलाय. त्यावर तारीखही टाकली आहे. या प्रकरणी कल्याणचे तलाठी जनार्दन सूर्यवंशी यांनी महात्मा फुले पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीमध्ये सूर्यवंशी यांनी म्हटलंय की कल्याणमध्ये एक जागा मूळ मालक सुनीता वैद्य यांनी विकसित करण्यासाठी घेतली. त्या जागेच्या विकास कामामध्ये बिल्डर डोलारे हे भागीदार आहेत. त्या जागेचा सातबारा आणि हा हस्तलिखित स्वरूपामध्ये आहे. या सातबाऱ्याची संगणकीय प्रत डोलारे यांनी काढली होती. त्यावर तलाठी सूर्यवंशी यांची बनावट सही केली गेली होती. तसेच तलाठीचा बनावट शिक्का देखील मारलेला आहे. त्याच्या बाजूला एकतीस जुलै दोन हजार पंधरा अशी तारीख टाकलेली आहे. हा उतारा एकट्या डोलारे याच्या नावाचा असून त्यानं त्याचा वापर जमीन मोजणी आणि मिळकत पत्रिकेवर नाव नोंदवण्यासाठी केल्या असल्याचं दिसून येत आहे. अशा प्रकारे तलाठी सूर्यवंशी यांच्यासह शासनाची फसवणूक झाल्याचं उघड झालंय. तलाठी सूर्यवंशी यांनी ही बाब कल्याणच्या तहसीलदारांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांच्या आदेशानुसार सूर्यवंशी यांनी महात्मा फुले पोलीस ठाणं गाठलं. पोलिसांनी सलमान डोलारे याच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा देखील दाखल केलाय. सलमान डोलारे याच्या विरोधात नागरिकांनी शासनाच्या फसवणूक केल्याप्रकरणी अनेक गुन्हे दाखल आहेत, परंतु तो पोलिसांना अद्यापही का सापडत नाही हा मोठा सवाल आता उपस्थित होतोय.
अ, याच्यामध्ये एक आमच्याकडे अ, तक्रार प्राप्त झाली होती. कल्याण येथील अ, मौजे कल्याण येथील सर्वे नंबर तीनशे बत्तीस अ दोन हा सातबारा जो आहे हा खोटा सातबारा तयार केल्याबाबत तक्रार प्राप्त झाली होती. त्याच्या अनुषंगानं सविस्तर चौकशी करण्यात आली. चौकशी असं असं लक्षात आलं की कम्प्युटरवरती जसा संगणीकृत सातबारा आहे त्याच पद्धतीनं तो टाईप करून सातबारा तयार करण्याचा तो प्रयत्न केलेला होता आणि त्याच्यामध्ये तलाठी जे तत्कालीन होते त्यांची स्वाक्षरी त्या ठिकाणी केलेली होती. ती स्वाक्षरीची सुद्धा आम्ही पडताळणी केली तर ती स्वाक्षरीसुद्धा खोटी असलेली आढळून आलेली आहे. आणि ज्या पद्धतीनं संगणीकृत सातबाऱ्याचा फॉर्मॅट असतो त्या फॉर्मॅटमध्ये सुद्धा ज्यावेळी त्यांनी त्याची डुप्लिकेसी केली त्यामध्ये काही त्रुटी राहिलेल्या आहेत, त्या त्रुटीसुद्धा आम्हाला स्पष्टपणे दिसून आल्या.
आणि तो सातबारा खोटा असल्याचं लक्षात आलं आणि त्या सातबाऱ्याचा वापर जो आहे तो सलमान डोलारे या व्यक्तीने त्या सातबाऱ्याचा वापर त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्यावरून त्यांनी तो खोटा सातबारा केल्याचं सिद्ध झाल्यावरून त्यांच्यावरती आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद केलेला आहे.